तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. नरेंद्रसिंग सुर्यवंशी यांच्या उपस्थितीत पाचोरा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा सत्कार. पाचोरा दिनांक चोवीस रोजी ग्रामविकासाची महत्त्वाची भूमिका असून यासाठी आदर्श असलेल्या ग्रामसेवकांना सन्मानित करून त्यांचा कामाचा गौरव केला असल्याचे प्रतिपादन नरेंद्रसिंग सुर्यवंशी यांनी केले. त्या आदर्श ग्रामसेवक पुरस्कारप्राप्त मतदारसंघातील ग्रामसेवकांचा सत्कार बोलत होते. जळगाव येथील नुकतेच राज्य शासनाच्या वतीने सन दोन हजार सतरा ते अठरा ते दोन हजार बावीस ते तेवीस या वर्षामधील आदर्श ग्रामसेवक पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. यात भरीव कामगिरी करणाऱ्या जिल्हाभरातील ग्रामसेवकांना शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने गौरवण्यात आला. यात पाचोरा मतदारसंघातील सातगाव डोंगरी व खडकदेवळाचे विकास मच्छिंद्र अप्पा, वडगावकडे येथील सतीश सत्रे, भातखंडे येथील नितीन बोरसे, वरखडी शिंदाडचे गजानन ननवारे, खेडगाव नंदीचे व कुरंगी येथील आबा पाटील, राजुरी व शेवाळ्याचे संजय चौधरी, परधाडे येथील इच्छा शिंदे, नांद्रा येथील अनिता सपकाळे यांचा समावेश होता. या सर्वांचा आज शिवसेना उबाठा पक्षाच्या संपर्क कार्यालयात नरेंद्रसिंग सुर्यवंशी यांनी सत्कार केला. या कार्यक्रमाला ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष नंद कुमार बोराळे, तालुका अध्यक्ष नंदकिशोर पाटील व माजी जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील यांची उपस्थिती होती. या प्रसंगी आपल्या मनोगतातून नरेंद्रसिंग सुर्यवंशी यांनी ग्रामपंचायतींना मिळणाऱ्या निधीचा योग्य विनियोग करून विकास कामांना चालना देण्याची मोठी जबाबदारी ही ग्रामसेवकावर असून या माध्यमातून गावामध्ये विकास होऊ शकतो. नेमकी हीच जबाबदारी समर्थपणे पार पाडणाऱ्या कर्तव्य दक्ष ग्रामसेवकांचा कार्याचे कौतुक आज आपण करत असल्याचे प्रतिपादन त्यांनी करत या सर्व मान्यवरांना आगामी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला अरुण पाटील, गजू पाटील, हरिभाऊ पाटील, भरत खंडेलवाल, दादाभाऊ चौधरी, प्रशांत पाटील, संजय परदेशी, खंडूभाऊ सोनवणे, कुंदन पांड्या आदीसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, युवा सेना, युवती सेना, महिला आघाडी यांच्यासह अंगीकृत संघटनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.